ए बाबा, ए बाबा, ए.
ए भाई, लय मोठी होती चंदन शुभम ती.
बस झाले थोडं.
हा भाई, बिना मॅगी मसाल्याची मॅगीच नाही लागत.
बरं. तर स्वागत आहे भावा तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण माझे दोन मित्र आहेत, राहुल आणि चंदन. आमचं कालच ठरलं होतं की बाबा की उद्या सकाळी म्हणजे आज सकाळी उठून कुठेतरी बाहेर जाऊयात आणि मस्त मॅगी वगैरे बनवूयात. तर व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे भावांनो, तर शेवटपर्यंत बघा. मी तोपर्यंत फ्रेश होतो आणि त्या दोघांना फोन लावतो. तर मित्रांनो, मी झालेलो आहे फ्रेश. मी राहुलला आणि चंदनला फोन लावला होता. राहुलने उचलला होता, पण राहुल म्हणे 10 मिनटं थांब, मी आवरतोय. चंदन सध्या कॉल उचलत नाही आहे, बघूयात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण येऊन थांबलेलो आहे बाहेर. राहुल येत आहे आणि चंदनही येत आहे. तर चंदन आलेला आहे, आता बाकी आहे राहुल. तर मित्रांनो, राहुलसुद्धा आलेला आहे. कुत्रे भुकले का नाही येताना?
नाही, आमच्याकडे कुत्रे नाही.
तर भावांनो, आपण निघालेलो आहोत लोकेशनवर. लोकेशनवर गेल्यावर भेटूया.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है.
इथं पण इथं मस्त मस्त खायला पण आहेत ना इथं आपल्याला.
लाकडं घेत चूल बनवू आपण.
आता आपल्याला सापडेल दगड. इथं आहेत ना तीन चुली भेटतील.
दगड दगड पण का हाय सकाळ राहिली आणा पटकन.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे वर आणि आपल्याला इथंच आपल्याला जाळ लावायचा आहे. तर सध्या आपल्याला सगळ्यात पहिले 3 दगडं सापडायला लागतील चुलीसाठी, जाळ लावण्यासाठी. तर मग दगडच सापडूयात, जाळ लावूयात. तर चला. तर चंदन तिकडे जात आहे. राहुलचा आत्ता फोन आला होता की त्याला काहीतरी सापडलं आहे बाबा जाळण्यासाठी काहीतरी मोठं. तर बघूयात त्याला काय सापडलं, तिकडे जाऊयात आणि लवकर आणूयात. सध्या आम्ही तुम्हाला दाखवतो आपल्याला चूल कुठं बनवायची आहे. आपल्याला चूल इथंच कुठंतरी बनवूयात आपण, कारण इकडून हवा लागणार नाही. आणि तुम्ही बघू शकता वातावरण इथलचं खूप भारी व्ह्यू आहे. सकाळी तर खूप भारी होतं, तिथलं लाईट खूप भारी दिसतात सकाळी पहाटे एकदम. आणि आभाळही आता कमी झालेला आहे, पावसाचा अंदाज होता. तर बघूयात राहुलला काय सापडलं तिकडं. ते बघा, ते बघा कसं तोडतोय दगड मारून. <laughs> अरे तो एवढा मोठा बॉडी बिल्डर आहे यार, तुटलं पाहिजे तुझ्याकडून चंदन.
या दोघांचे वेगळेच चालू आहे काहीतरी. अरे दगड मार, मार दगड. काय करतोय भाऊ असं?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तोड पटका नाही यार, उजेड पडू लागला चंदन. अरे ते गाणे बंद कर ना यार चंदन, यार कॉपीराइट येईल रे बाबा, ते गाणं बंद कर.
भावा एंड, भावा एंड. एवढी मेहनत करून देऊ असं टाकलं खाली.
चल केस लावून एवढा आहे.
ते हे बॉटल ते घे ना.
मेहनत या हुशार शुभमने पा दगड कसे रचले. येरू कुठलं
तर मित्रांनो आता आपण सगळ्यांच्या बॅग अनबॉक्सिंग करणार आहोत. बघूयात कोणी काय काय आणलेलं आहे. आम्ही कालच ठरवून घेतलं होतं की याने हे सामान आणायचं म्हणून. तर माझ्याकडे एक पातेलं दिलं होतं मी पातेलं, आणि मी कांदे 4 वाजता पहाटे कापून आणले. आणि आपल्या राहुल भाऊनी बाकी सगळं आणलं सामान. आणि मॅगी खास करून मॅगी म्हटलं तर चंदनने मॅगी आणलेली आहे.
मी कॅमेरा बॅक कसं करता भाई?
3 जण कॅमेरा दाखवली तुला, तुला दाखवायची गरज नाही.
कॅमेरा बॅग एखादी बॅग आमच्या मायनस मध्ये जाईल. भाई तुम्ही तर सगळे झाडूच घेतले वाटतं भाई, झाडून खराटे.
ते खराटेन झाडू आलं माझे.
अरे हो ना, चंदनने फक्त झाडून खराटेच घेतले.
अरे एक छोटा प्लायवूड पण आणला होता ना मी. यो
माचीस 2 रुपये झाले भाई.
दोनदा झाले, मी एकलाच आणली काल सेम.
अरे भाई आपलं तेजच्या दुकानावर जायचं ना.
अरे लातूरला 2 रुपयाला एक माचीस.
अरे भाई तेजच्या दुकानावर जायचं ना, 2 रुपये 2 देत त्यो.
दोन देतो.
आता मग
अरे थर्माकोल खाली ठेवत असते.
हुशार राहुल ते तुकडे करणार आहे.
मग
अरे भाई याच्यात काय होणार रे?
ते घे जरा, मी हात धुते की.
हे शुभम भावाले भांडे काढायला ना शस्त्र.
एवढं बस आहे ना, एवढं पातेलं बस नाही.
अरे बाप यांनी पाहा का आणलंय.
मी म्हणतो ना काळा आणला ते काळवली म्हणून. इतकं पातेलं बसतो ना मॅगीला.
भाऊ ते किती किती मोठं आणलं ते, त्याच्यामध्ये आपलं चंदन जाऊन बसल.
अरे मग तिघा लागायला
अरे भाई काय आणलं अरे भाई ते कुठं पोट तेवढं भाई यार, कुठं कुठं जाईन ते कळणार पण नाही माहिती का म्हणून
बस.
आमच्यासाठी बस आहे चंदन, ते ते तुझ्यासाठीच कमी आहे.
म्हणत. अरे हा ना.
जरा जवळ घे ना जरा. अरे जाड हे होतं यार.
बाबो काय आणलं रे चंदन?
अरे बाबा बाबा.
अरे अरे तिकडचा खाना त्यो त्यो त्यो.
हे राहुलची बॅग बघूया काय आणलं राहुल. हा का?
हा हम्म.
हा ना, हे बघा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तेल आणलेलं आहे भावाने फ्रीज मध्ये.
अरे भाई तेल पण पाणी भाई केवढं आणलं.
एवढं बस झालं ना यार. 3 मॅगीला किती लागतं रे मॅगीला?
अरे पागल झाला काय तू? का तू तेलातच आंघोळ करतात काय?
अरे मग
3 मॅगीला बस झालं ना यार.
मग तरी मी ते जास्त आणलं.
ती मॅगी नाही, 4 मॅगी आहे.
तर काय आणलं राहुल?
हा
हे काय कोथिंबीर वगैरे का?
हा, कोथिंबीर, चटणी, मीठ.
मीठ मसाला वगैरे
चाकू आणला ना इकडं बाय. ऐ
हो, असं काढून का बरं आणलं रे ते? थांबेल पाहिजे का?
अरे ते पॅक होत ना रे.
शुभम भाऊचे अवजार निघालेत बुवा आणखी.
अरे सगळं नम झाला ते पेपर.
अरे भाई, अरे भाई गरम झालं रे बाबा.
पाणी उद्या उद्या गरम नाही ते लवकर.
अरे त्यात पाणी तर टाका, मग तेल तर टाका काही. ते चंदन बनव टाकणार तू तोपर्यंत.
आम्ही बनवतो, मी बनवतो. आता कॅमेरा पाहिजे
टाकून दे, पूर्ण टाकून.
बॉटल फेकू नका बरं.
आपल्याला आहे आता गरम उद्या.
शुभम भाऊ आपली रेसिपी सांगत आहे मॅगीची.
अशी भारी मॅगी बनवतो ना भाऊ, तुम्ही बोट चाटले पाहिजे, बोट पण खाल्ले पाहिजे.
हा
<laughs>
अरे सगळे झाले. टाकू का हे?
एवढा मोठा कांदा?
अंगावर उडाला आता माझ्या.
ए कमी टाक रे भाई, चांगलं नाही वाटणार होणार.
नाही
जास्त नको टाकू, जास्त नको टाकू रे.
अरे भाई जास्त नको.
ते पूर्ण घेऊन जातो
चमचा दे, चमचा देणार रे बाबा.
मी करतो ना.
राहुल
अरे ते पारे पहिले त्याला हलवा बिलवा भाऊ.
ते पन्नी दे रे.
अरे लवकर कर, लवकर कर.
अरे पन्नी दे ना.
मीठ केवढं टाकायचं? <laughs> मीठ किती टाकायचे?
अर्ध
इकडे बघ, एवढं
मसाला जास्त आणला
कमी, थोडं थोडं कमी
बस बस ना.
बस.
अरे भाई, दोन तर आणायचं रे थोडंसं.
थोडं टाक, थोडं बस. ए भाई लय मोठी होती चंदन शुभम ती.
जास्त नाही.
अरे <laughs>
ए ती बॉटल दे एक मिनिट लवकर रपकन लगेच. तोपर्यंत एवढी मिरची टाकतो. राहू दे राहू दे.
बदल बदल.
बस झाली तेवढी.
करा लवकर.
अरे काय गप्पा करते यार तुम्ही पोरं.
ते खपट टाक राहुल, ते खपट टाक ना.
मिरची एक नंबर लागणार आहे.
हे रॉयल स्टॅग काय ते मॅकडॉनल्ड.
ही मिरची टाकली.
बस झाले तेवढं दाखव.
हा एवढी. तुम्ही जास्त म्हणजे आगीकडे फोकस करा, मॅगीकडे ना.
अद्रक टाकायचं? हे थोडंच टाका, मला आवडत नाही ना ते अद्रक.
मग अरे एवढ्या फ्रेश होतं लय, सकाळी भारी लागते, तुला नाही माहिती.
मला अद्रक बिलकुल नाही आवडत. चंदनने आणलं ते करून आणलं.
कुठं गेलता तू?
ती खाली
तुला बरंच एवढं भेटलं भाऊ वाळलं एवढ्या पावसाच्या दिवसामध्ये.
<laughs>
जरी आता टाक,
आणि शुभम नीट एडिट कर बरं त्याला.
हो
ते पण टाकणार रे बाबा.
आता नाही टाकायचं, त्याच्यानंतर आपलं जसं लागेल तसं.
हे रे टमाटे टाकी टाकू आपण, वरून चांगलं लागणार.
ते
रुमाल जसं सांभाळून जळून देईन बरं का, मी त्याकडून घेईन. अरे बाप, इतका घाण केलं तुम्ही तो रुमाल. अरे बाप ए बाबा, ए बाबा, ए माझा रुमाल जळण रे बाबा.
अरे उचल पटकन ना. ठेव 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 ठेव. जळला तर जळले.
कांदा झाला का बारीक काय
अरे बाजूला
तडका मारायला शुभम.
मग नंतर टाकू,
माझं पाणी टाक.
ए नाही रे, अरे पाण्यात टाकावं लागते शुभम.
जमतं आपल्याला.
टेस्ट येतो रे चांगला.
काल युट्यूबवर 5-6 व्हिडिओ बघितले मॅगी बनवायची.
<laughs> अरे भाऊ,
4 का आणलं मॅगी
चालेल, ते मोटर लागले टाकते.
तू नुसता बसून सांगायला का? तू कर ना काहीतरी.
अरे मी पाणी बॉटल मार
<laughs> मग कारण असं द्यायला हो, लेजेंडरी कारण.
यार. शुभे काय कराल तू?
<laughs>
अरे पडून जाईन ते. अरे करून लावून राहिला ते तर माझी पावडर राहिला.
हात नको बोलव त्याला.
अरे लय घाण करायला यार तुम्ही यार.
अरे तू करणार आहे मग, तू करणार. <laughs> अरे
मी थांबे
काय माहिती मग तुम्ही कोणत्या दुनियात जगायले.
पण आपण.
भाई बिना मॅगी मसाल्याची मॅगीच नाही लागत.
हां 4 किती 4 टाकतो का?
तीन टाकतो.
3च मॅगी केली आपण, 4 टाक ना.
अरे
भाई जर इथं कोणी आलं ना ते म्हणून भाऊ एवढ्या सुनसान रानामध्ये करायले काय ते बाई, ते तिकडून ते बिचारा गाडी वापस घेऊन चाललं.
ते काय करणार रे
जंगली लोक आले काय आदिवासी.
हा
आदिवासीच आपण.
लवकर कर ना मग जरा. काय
पाणी टाकू का आता? थंड आहे रे पाणी.
ए माझं टाक गरम, ते थंड आधी जायला लागत नाही.
भाऊ, पडलं तर मिळून जाणार.
अरे पाणी हिशोबाने टाक भाई, केवढं टाकायचं बाबा, 3 मॅगी पडतं.
मला नाही समजत मी तीन मॅगी.
एवढं टाक, एवढं टाक, लेमोड पाणी टाकावं लागणार.
टाक पातेलं तरी, मी सांगतो.
आपल्याला सूप नाही करायचं त्याचं,
टाक टाक टाक.
टाक, बस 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 बस.
आपल्याला सूप नाही करायचं त्याचं. ते राहिला
राहुल मी तर म्हणतो मस्त एक हॉटेल टाक.
याला लागणार हवा. विचार चालू आहे वडापावच्या दुकानात.
कुठे कुठे शाळा वगैरे शिकतो राहुल? काय पडलं शाळेमध्ये?
हा तेच ना मग. भाई शुभम मोबाईल ओपन करता करता शुभमची रील आली बा तोंडासमोर. शिकला ना रे भाई. आता एका वर्षाने शुभमचं लग्न आहे. <laughs> 6-7 महिन्यानं.
नाही रे, 6 महिने ना.
पातेल नको हलवू.
थोडीशी कच्ची राहिली रे, हे बघ ना, तू म्हणला होऊन जाईल.
मग हलव ना खालून, खाली मसाला आहे त्याचा.
तुमच्या मेहनतीला रंग आला रे.
मम्मीला शिवाय दिला, लईच काय झालंय.
एक काम कर, नाही याला पकड नाही तर कशा.
राहू दे ना.
अरे भाई एवढ्याशा मॅगीत काय होणार आहे? पोटात जाईन पोटात.
मग आता आता करतो गांधी.
अरे भाई ते पोटात पोटात जाईन, समजणार पण नाही, घास येतो.
तुझ्यासाठी एक घास होते, आमचं पोट भरून दिलं त्याआधी.
अरे भाई माझं काहीच नाही होणार त्याच्यात, काहीच नाही होणार आहे.
आमचा 2 दिवसाचा खुराक येते.
अरे भाई अरे भाई अरे भाई अरे भाई अरे भाई, हे भिजवायचं का?
नाही राहू दे, थोडा वेळ राहू दे. थंडी वाजायली रे.
भिजवणार रे नंतर.
2,000 years later.
भाई मी आता टाकन गिपा गिप.
चांगले म्हणजे रे, चांगले म्हणजे.
हे पकड मग, मला हात बीत धुऊ दे.
काय झाली त्यांना टेस्ट कशी आहे
आणलाय भारी.
बाई? बनवली कोणी शेवटी?
म्या
बाई तेल मी टाकलं होतं, तेल कांदे.
बनवली, म्या
<laughs> आणि सगळ्यात मेन राहुलने जाळ लावला बरोबर.
भाई सगळ्यात मेने जा, आग मी लावली.
बनवली म्या.
जर आगच लागली नसती तर.
चंदननी फक्त चमचा घेऊन हलवलं तिथं बस.
हा
<laughs> हे बरोबर.
<laughs> मसाला मसाला हलवला फक्तच.
ए बाबा मसाले टाकले मी, मग काड्या आणलं, पाणी पण टाकलं. बनवली कोणी?
मी पहिले खाऊन घेतो, मी व्लॉग नंतर बनवतो.
हॅलो गाईज, मॅगी खातो.
तर मित्रांनो, हा व्लॉग इथे संपूयात. जर तुम्हाला व्लॉगमधला कुठलाही पार्ट थोडाही जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा. तर व्लॉगला इथे संपूयात, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय.